बुलढाणा जिल्ह्याच्या शिवनी आरमाळ येथील महाराष्ट्र शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त कैलास नागरे यांनी तेरा मार्च रोजी आत्महत्या केली होती परिसराच्या गावातील शेकडो शेतकऱ्यांना खडकपूर्णा धरणातून पाणी मिळावं यासाठी त्यांनी बलिदान दिलं होतं त्याला चार महिने पूर्ण झालंय आपण गेल्यानंतर आपल्या कुटुंबाचं संपूर्ण पालकत्व हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी स्वीकारावं अशी भावनिक सुसाईड नोट कैलास नागरे यांनी लिहिली होती त्यानुसार त्यांच्या कुटुंबाचं पालकत्व स्वीकारण्याची घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केली होती मात्र अजूनही त्या आश्वासनाचा मुहूर्त निकत्यांना दिसत नाही पुढे या आश्वासनाचा काय झालं असा सवाल उपस्थित करत कैलास नागरे यांच्या पत्नीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन माझ्या बलिदानानंतर पालकत्वाचा पाठपुरावा केला जात असेल तर मी बलिदान देणार आहे अर्थातच आत्महत्या करणार असल्याचा धक्कादायक इशारा कैलास नागरे यांच्या पत्नी स्वाती नागरे यांनी दिलाय ताई तुम्ही काल सिंदखेड राजाला निवेदन दिलं तर बलिदान देणार आहे तुम्ही तर का म्हणून जस शासनाला जर बलिदान देऊनही जर कळत नसन तर जे माझ्या पतीने बलिदान दिलं त्या बलिदानात ते चिठ्ठीत असं लिहिलेलं की मुख्यमंत्र्यांनी माझ्या कुटुंबाचं पालकतत्व मुलाचं पालकतत्व स्वीकारावं आणि मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी ते विधानसभात प्रश्न घेतलाय की आपण त्यांची मुलं दत्तक घेऊन त्यांचा मुलांचा शिक्षणाचा इतर खर्च करू पण त्यांनी आता चार महिने होऊन गेले त्या गोष्टीला तरी त्यांनी आतापर्यंत त्याविषयी काहीच कळालं नाही व त्यांची काही रिप्लाय आला नाही त्यामुळं मला त्यांना बलिदान देऊ असा इशारा द्यावा लागला